नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पवित्र पोर्टलवर ज्या नवीन सूचना आलेल्या आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच लेटेस्ट अपडेट्स वेळच्या वेळी प्राप्त होतील. पवित्र पोर्टलवर नवीन सूचना ज्या आल्या त्याच्यामध्ये सामाजिक व शैक्षणिक मागास, जे की SEBC प्रवर्गातील घटकातील ज्यांना खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा लाभ देण्याबाबतच्या या सूचना आहेत. बरेचसे आपले जे सबस्क्रायबर आहेत हा प्रश्न विचारत होते की अजूनही पुढची प्रोसेस का नाही झाली, तर यामागे हा एक रिझन आहे ज्याच्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC वर्गातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा म्हणजेच EWSचा लाभ देण्याबाबत मान्य सर्वोच्च न्यायालयाची विशेष अनुज्ञा याचिका जी होती आणि या याचिकेवरील दिनांक 9/9/2020 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या म्हणजेच SEBC वर्गातील आरक्षणास अंतरिम स्थगिती मिळालेली आहे आणि त्यामुळे उच्च न्यायालयाने याचिका क्रमांक व अन्य याचिकेतील आदेशानुसार सामान्य प्रशासन विभाग 23/12/2020 मधील तरतुदीनुसार जे उमेदवार सद्यस्थितीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील आहेत म्हणजेच SEBC प्रवर्गातील आहेत व ज्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा म्हणजेच EWSचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लॉग इन करून खालील सूचनानुसार आपला प्रवर्ग बदलून घ्यायचा आहे. यामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC वर्गातील उमेदवारांना खुल्या अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा म्हणजेच EWS वर्गातील आरक्षणातून लाभ घेणं हे ऐच्छिक आहे. खुल्यातून जायचं किंवा EWSमधून जायचं हे त्यांच्या मनावर आहे. उमेदवाराने सदर पद भरतीकरिता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा म्हणजेच EWS आरक्षणाचा लाभ घेतल्यास सदर उमेदवार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC आरक्षणाचा लाभास पात्र ठरणार नाही. ही पण बाब त्यांना लक्षात ठेवायचं आहे. EWS आरक्षणाचा जर त्यांनी लाभ घेतला तर SEBCचं जो आरक्षण आहे यासाठी ते पात्र ठरणार नाहीत जर भविष्यात काही त्याच्यानुसार बदल आले तर. वरीलप्रमाणे बदल करण्याचा केवळ सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC वर्गातील उमेदवारांनाच लॉग इन उपलब्ध होणार आहे, बाकीच्या उमेदवारांना नाही. सदर सुविधा दिनांक 14/1/2021 पर्यंत सुरू राहील. तर याचाच अर्थ आता ही जी सूचना 7/1/2021 ते 14/1/2021 पर्यंत हीच कार्यवाही चालू राहणार. जवळपास साधारण यांनी 7 दिवसाचा कालावधी घेतलेला आहे. मग याचाच अर्थ पुढील जी यादी आहे ही 14 तारखेपर्यंत लागणे शक्य नाही. तिथून पुढे जो आपल्याला यादीची प्रतीक्षा आपण करत होतो ती अजून पुढे जाणार हे नक्कीच आहे. त्यानंतर सदर सुविधा कालावधीत उमेदवाराने एकदा बदल केल्यास पुन्हा बदल करण्याची सुविधा दिली जाणार नाही. त्यामुळे उमेदवाराने जे स्वतःची खात्री आहे, स्वतःची खात्री करूनच प्रवर्ग बदल करायचा आणि लॉक करायचा आहे. प्रवर्ग बदल करण्यासाठी फ्लो दर्शवणारा जे स्क्रीनशॉट आहेत त्या स्क्रीनशॉट पाहायच्यात, त्याच्यामध्ये दाखवल्यात.
त्यानंतर मुलाखतीसह पदभरतीसाठी प्राधान्यक्रम लॉक करण्याबाबतच्या सुद्धा सूचना आलेल्या आहेत. तर ह्या फार महत्त्वाच्या आहेत. बघा, यात काय सूचना आल्या ते हे पाहणं गरजेचं आहे. खाजगी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील रिक्त पदासाठी उच्च वयोमर्यादा लागू करण्यात आलेली होती आणि त्यामुळे कमाल वय वयाधिक या कारणास्तव ज्या उमेदवारांनी मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय निवडलेल्या संस्थांचे जे प्राधान्यक्रम आहेत ते देता आले नाहीत, त्यांना महाराष्ट्र खाजगी शाळेतील जे कर्मचारी सेवेचे नियमावली आहे 1981 मधील तरतुदीनुसार 7/9/2020 ते 17/9/2020, बघा ती 14 तारीख एंड होती आणि इथे काय 7/9/2020 ते 17/9/2020 या कालावधीत, म्हणजे ही झालेलीच बाब आहे, आता ही नवीन नाही आहे. तर यामध्ये त्यांना प्राधान्यक्रम जनरेट करून उपलब्ध करून दिलेत. त्यामध्ये ओव्हरेज कारणास्तव प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करून घ्यायचं वगैरे माहिती दिलेली आहे. पण हे जी माहिती आहे ही जुनी आहे. जी लेटेस्ट माहिती आहे ती हीच आहे की ज्या उमेदवारांना SEBC वर्गामधून खुल्या प्रवर्गातील म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा लाभ घ्यायचा असेल EWSचा, तर त्याच्यासाठी ही सूचना आहे. तर काही गोष्टी यातून निष्पन्न होतात की ज्या इतरही आहेत, म्हणजे ज्या पुढच्या ज्या याद्या आहेत, म्हणजे 9 ते 12ची मुलाखतीसहवाली यादी किंवा मग 1 ते 8ची मुलाखतीविना असलेली यादी, मग मुलाखतीसह असलेली यादी. मग सध्या आपल्याला 1 ते 8चं माहिती आहे, ब्रिज कोर्सच्या गोंधळामुळे 1 ते 8ची यादी लागेल का हे म्हणजे लागणार नाही असाच अंदाज आहे. परंतु 9 ते 12ची यादी मात्र अगोदर लागेल. त्याच्यामध्ये सुद्धा मग ज्या काही रिक्त जागा आहेत की आणि ज्या मुलाखतीसहवाल्या जागा आहेत तर यांची यादी अगोदर लागण्याची दाट शक्यता आहे. तर सध्या तरी तुर्तास तरी आपल्याला 14/1/2021 पर्यंत म्हणजे किमान इथून पुढे अजून 7 दिवस तरी वाट पाहावी लागेल. पुढील सूचना म्हणजेच पुढील यादी जी शासनामार्फत प्रकाशित केली जाईल याच्यासाठी वाट पाहण्याकरिता. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायला आणि इतर विद्यार्थी मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.